नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही अर्थात पाहताय ते Jan Man Tak Marathi. आत्ता रात्रीचे 9, 9:30 वाजलेत आणि आपण गेली 3 ते 3.5 वर्षापासून एका प्रकरणावरती होतो आणि आंदोलन केलं, बरेचशा तक्रारी दिल्या, निवेदनं दिले, ह्या सगळ्या गोष्टी केल्या. पण ज्यावेळेस आपण रेणापूर तहसीलसमोर थांबलो, आंदोलन केलं, 10 दिवस बेमुदत उपोषण केलं आणि हा सगळा प्रकार ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जे राष्ट्र अध्यक्ष आहेत deepakbhai kedar यांच्याकडे गेला आणि तो प्रश्न अक्षरशः अखेर तो मार्गी लागला आणि भाई स्वतः गावकऱ्यांना भेटायला आलेत. नेमकी भावना काय आहे? मूलभूत आपल्या खूप मोठ्या मोठ्या गरजा आहेत, पण स्मशानभूमीसाठी आपल्याला 10-10 दिवस आंदोलन करावं लागतं, ही एक खेदजनक बाब आहे. काय सांगाल भाई, आपण गावकऱ्यांना भेटलातच?
नाही, गंभीर आहे. मला उशिरा मुद्दा कळाला, अन्यथा ही उपोषणाची सुद्धा गरज पडली नसती. 4.5-4 वर्ष स्मशानभूमीचा संघर्ष चालावा. बरं, आम्ही सत्य मांडतोय, आमच्या नावाने नोंद आहे, आमचं खरं आहे. खऱ्याला खरं मानण्यासाठी सुद्धा आमच्या आया बहिणीला रस्त्यावर बसावं लागेल. 90 वर्षे, 80 वर्षे, 70 वर्षे, 60 वर्षे, जवान महिला, मुली, पत्रकार तुम्ही म्हणून सगळ्यांना न्याय मागायला स्मशानभूमीच्या बसावं लागतंय. याच्यापेक्षा मोठं दुर्दैव दुसरं असू शकत नाही. आणि म्हणून आम्ही विचारतो की जे बाबासाहेबांनी आम्हाला सामाजिक न्यायाचं स्वातंत्र्य दिलं ते कुठं आहे? आजही घराचा संघर्ष संपला नाही, आजही रस्त्याचा प्रश्न संपला नाही, आजही भूमिहीन असणं संपलं नाही. आता हे धवेली गाव, यातले मातंग बौद्ध सगळे 100% मजूर आहेत, जमिनी नाहीत. मग कुठे तुमची दादासाहेब सबलीकरण योजना? तुम्ही प्रत्येकाला 4 एकर जमीन देणार आहे ना? आमच्याकडे तर भूमिहीनचं सर्टिफिकेट आहे, आम्हाला कुठे जमीन? म्हणजे आमच्या किती पिढ्या अशा गुलामगिरीने जगवायच्या हा प्रश्न आमच्या पुढे आज उभा राहिलेला आहे. आणि म्हणून मला कौतुक वाटलं, या सगळ्या महिलांनी उपोषण केलं. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महापुरुष, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे फोटो लावून संविधान हातात घेऊन न्याय मागितला आणि अखेर त्याच्यामध्ये न्याय मिळाला. त्यांना स्मशानभूमी मिळाली. त्यांनी ज्या व्यथा मांडल्या त्या राज्यभर व्हायरल झाल्या की आमच्या जातीनेच कवर मारायचं, कुठपर्यंत आमचेच मडे अडवले जाणार आहेत? तुम्ही माणूसपणाचा दर्जा आम्हाला देणार आहेत की नाही? हे जनावरांचं जीना किती वर्ष आमच्या पाठीशी लागणार आहे? आमच्या किती पिढ्या आम्ही जनावरांसारखं वागायचं? एवढंच आहे की गळ्यात मडकन पाठीला झाडू नाही, पण गुलामगिरीची स्थिती तर तशीच आहे. न दिसणारं मडकन, न दिसणारं झाडू आज पाटीला आहे ना.
या साकोळला आमचा तरुण फाशी देऊन मारला जातो, न्याय कुठं आहे? या इथं दवेलीला आमच्या महिला बसतायत, त्यांना बसावं लागतं, न्याय कुठं आहे? मी गावागावात फिरतोय, घरकुलं नाहीत, जमिनी नाहीत, रस्ते नाहीत, त्यांना काहीच नाही. मग हे 8,000 कोटीचा सामाजिक न्याय विभागाचा आमचा निधी आणि परवा दिवशी 410 कोटीचा निधी अर्थमंत्री अजित पवार लाडली बहीणला वळवतात आणि लाडली बहीणला खुश करतात. अरे पण तुम्ही दलित आणि आदिवासींच्या लाडल्या बहिणीच्या तोंडातून पैसा हिसकावून घेताय आणि देताय का बरं? दलितांच्या आणि आदिवासीच्या लेकरी तुमच्या लाडली बहीण नाहीत का? अरे तो शिष्यवृत्तीचा पैसा, स्वधारचा पैसा, फॉरेन शिष्यवृत्तीचा पैसा, घरकुलाचा पैसा, आमच्या 350 योजनांचा पैसा, आमच्या जगण्या मरण्याचा आमचा निधी जो आमचं मागासलेपण नष्ट करील तो पैसा तुम्ही लाडली बहीणला देऊन टाकला आणि या दलितांच्या लेकी लाडली बहीण होऊ शकत नाहीत. ही ॲट्रॉसिटी नाही, ही आर्थिक ॲट्रॉसिटी आहे, ही आधुनिक ॲट्रॉसिटी आहे की दलितांचा आदिवासींचा आर्थिक लुटमार करायची आणि मग पुन्हा 1500 रुपये टाकून मतदानासाठी नौटंकी करायची. पण पैसे कुणाचे आहेत? घ्या ना सार्वजनिक बांधकाम विभागातून. कार्यकर्ते तुमचे गुत्तेदार आहेत म्हणून तुम्ही सार्वजनिक बांधकामाचा निधी लाडली बहीणला देत नाहीत, पण जो निधी आमच्या स्मशानभूमीसाठी आहे, समाज मंदिरासाठी आहे, घरकुलासाठी आहे, जो निधी आमच्या तरुणांना उद्योजक बनवण्यासाठी आहे, महात्मा फुलेसाठी आहे, अण्णाभाऊ साठेंसाठी आहे, ज्यातून उद्योग तयार होतील, तरुण आमचे कामाला लागतील, तो निधी तुम्ही वळवता का? तर आमचं सबलीकरण झालं नाही पाहिजे, आम्ही इथं स्वाभिमानाने जगलो नाही पाहिजे, ही स्थिती आमच्यावरती आलेली आहे. आणि मग आज मी या पूर्ण समाज बांधवाची भेट घेतली आणि सांगितलंय भाषणातून बी, समाजाला बी सांगितलंय की हरायचं नाही, झुकायचं नाही, घाबरून जायचं नाही, रडत बसायचं नाही. अरे तुमच्या बापाने तुम्हाला संविधान दिलंय, आमच्यासारखे लेकं दिलेत, लढणारे, मरणारे, रक्त सांडणारे, या ठिकाणी सगळं काही करायला तयार आहे, तुम्ही घाबरायचं नाही. जाती जातीत आम्ही भांडणं करणार नाही. जो कोणी मनुवादी आमच्या जातीत फूट पाडायला येईल तो कुठलाही असो, सौकी असो, बाहेरचा असो, त्याची आम्ही चिरफाड केल्याशिवाय राहणार नाही.